shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12:26 होणार आहेत आणि समाप्ती 7 ऑक्टोबरला सकाळी 9:17 होणार आहेत. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून कोजागिरी पौर्णिमा हा लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करतो त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि म्हणून या कोजागिरी पौर्णिमेला रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून देवी लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव यांचे पूजन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्या देवघरामध्ये आणि तुळशीपाशी दिवा हा आवर्जून प्रज्वलित केला जातो, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते. म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी असे दिवे आपल्या घरामध्ये या दिवशी लावले जातात. या दिवशी ज्या घरामध्ये अंधार असतो तर तिथे माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास होतो. आणि म्हणून या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किमान रात्री 12 वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाहीत याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. म्हणून प्रत्येकाने 15 मिनिटे का होईना चंद्रप्रकाशामध्ये आवर्जून उभं राहायचं आहे. यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्रदोष हा दूर होतो, आपलं आरोग्य सुधारते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, कारण गंगेच्या पाण्यामध्ये लक्ष्मी वास्तव्य करत असते. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्येही एक वस्तू टाकायची आहे.
ही वस्तू टाकल्याने श्रीमंतीचे योग येतील, जीवनातील सर्व अडचणी, संकट, शत्रू, करणीबाधा नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र नक्की लिहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे सोमवारी हा उपाय आपण करणार आहेत. सोमवारी तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहेत सकाळी तेव्हा तुम्ही ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. या गोष्टी आपल्या प्रगतीवर खूप परिणाम करत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी म्हटलं तर स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून या कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तसेच आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा, ऐश्वर मिळावं अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती असावी, आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने आपल्याकडून निघून जातो, आपल्याकडे तो पैसा टिकत नाही.
आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळेल. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरून समोरून वार करत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे किंवा एखादा शत्रू गुपित आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत आहे आणि या शत्रूंमुळे तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर तुम्ही हा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय करू शकता. जेव्हा ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. बऱ्याच वेळा आपण घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा कधी कधी चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी विपरीत घटना ज्या आहेत तर त्या घडलेल्या असतात आणि तिथे जाऊन आपण थांबत असतो आणि जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती जी असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण तसंच घरामध्ये येतो, ती नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते सुरू होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी यायला सुरुवात होतात. तसेच आपण बाहेर दररोज इतर लोकांना भेटत असतो. प्रत्येक व्यक्ती हा चांगलाच असतो असं नाही. बऱ्याच वेळा अशी काही लोक असतात, समोरून गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. सतत ते आपलं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. तर अशा लोकांची नजरदोष सुद्धा आपल्याला लागत असते आणि यामुळे सुद्धा आपल्या प्रगतीमध्ये अडचणी ज्या आहेत तर ते येत असतात. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. बघा, हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद टाकून आपण स्नान केले तर आपल्या आर्थिक समस्या दूर होतात, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा दूर होते. म्हणून एक चिमूटभर हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीपत्र. बघा, तुळशीला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि जर आपण तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यात टाकले तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला एक तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. बघा, या दिवशी दुधाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केले तर आपल्या कुंडलीमध्ये असणारा चंद्रदोष हा दूर होतो. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होतात. म्हणून तुम्हाला गाईचं कच्चं दूध एक चमचाभर हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या तीन वस्तू टाकून तुम्हाला या कोजागिरी पौर्णिमेला स्नान करायचं आहे.
स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दुधाने, दह्याने, पंचामृताने अभिषेक केला जातो, म्हणून छान अभिषेक करायचा आहे. देवघरामध्ये फुलं अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी प्रत्येक आईने व्रत करायचं आहे. हे व्रत आपल्या मुलांसाठी केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर आईने व्रत केले तर आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात. आपल्या मुलांना कोणतेही संकट, अडचणी, अडथळ्यांना सामोरे जावं लागत नाही. त्यांच्यावरील सर्व विघ्न, संकट हे दूर होतात. म्हणून प्रत्येक आईने या कोजागिरी पौर्णिमेला व्रत जे आहे तर ते नक्की करायचं आहे. हे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत इतकं प्रभावी मानलं जातं की यामागे एक कहाणीसुद्धा सांगितली जाते की एका आईने या कोजागिरी पौर्णिमेचं व्रत करून एका बाळाचा जीव वाचवला होता, म्हणजे त्या बाळामध्ये पुन्हा प्राण आले होते. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर गाईला चणाडाळ आणि गूळ हा तुम्ही नक्की खाऊ घाला. यामुळे 33 कोटी देवतांची कृपा ही आपल्याला प्राप्त होते आणि गाईला लक्ष्मी म्हटलं जातं. या दिवशी जर तुम्ही गाईला चणाडाळ आणि गूळ खाऊ घातला तर लक्ष्मीचा आशीर्वाद हा 100% तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. म्हणून तुमच्या घरी गाय असेल, शेजारी गाय असेल तर तिला नक्की तुम्ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.